नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं सहावं प्रकरण भारत आणि जग अभ्यासत आहोत. या प्रकरणात आपण मागील व्हिडिओमध्ये भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक अभ्यासत होतो. यात आपण भौगोलिक घटक, ऐतिहासिक घटक आणि आर्थिक घटकांचा अभ्यास केला. आज आपण राजकीय घटक आणि इतर घटनांचा अभ्यास करणार आहोत. तर प्रथम भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारा हा एक घटक आहे, राजकीय घटक. याबद्दल माहिती पाहू. भारताचे परराष्ट्र धोरण बनविण्यात आणि राबविण्यात शासनाचे कार्यकारी मंडळ महत्त्वाची भूमिका बजावते. आता शासनाचे कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ. पंतप्रधान व त्यांचं मंत्रिमंडळ हे कार्यकारी मंडळ आहे. आणि म्हणून या प्रत्येक काळात, प्रत्येक पंचवार्षिक योजनेत, प्रत्येक पंतप्रधानच्या काळामध्ये त्याचा प्रभाव परराष्ट्र धोरणावर पडलेला आहे. तर संसद जागल्याची भूमिका म्हणजे पहारेकऱ्याची भूमिका बजावते. संसद म्हणजे कायदेमंडळ. जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी ज्या सभागृहात जातात ते सभागृह, लोकसभा संसदेचं एक सभागृह आहे. म्हणजे संसद हे काय, यालाच कायदेमंडळ असं म्हणतात. राजकीय नेतृत्वाचा परराष्ट्र धोरणावर मोठा प्रभाव असतो. राजकीय नेतृत्वाचा, उदाहरणार्थ पंडित जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी, PV Narasimha Rao, Atal Bihari Vajpayee, Manmohan Singh आणि नरेंद्र मोदी या प्रधानमंत्र्यांनी भारताचे परराष्ट्र धोरण घडविण्यात निर्णायक भूमिका बजावली आहे. परराष्ट्र धोरणाचा आराखडा बनविणे आणि राजकीय नेतृत्वाला त्याविषयी सल्ला देणे यात परराष्ट्र मंत्रालय महत्त्वाची भूमिका निभावते. परराष्ट्र मंत्रालय या ठिकाणी महत्त्वाची भूमिका निभावते. त्याशिवाय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांचाही परराष्ट्र धोरण ठरवण्यात महत्त्वाचा सहभाग असतो. अत्यंत महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जे असतात त्यांचाही हे परराष्ट्र धोरण ठरवण्यात अत्यंत महत्त्वाचा सहभाग असतो. अशा रीतीने भारताच्या परराष्ट्र धोरणावर राजकीय घटकांचा देखील प्रभाव पडलेला आपण पाहतो. अटल बिहारी वाजपेयी असतील किंवा पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अलिप्ततेचं धोरण स्वीकारलं. ते आपण प्रत्येक पंतप्रधानाचा प्रभाव परराष्ट्र धोरणावर म्हणजेच राजकीय घटकाचा देखील प्रभाव पडतो. आंतरराष्ट्रीय व्यवस्था पुढचा मुद्दा म्हणजे शीतयुद्धाच्या काळात द्विध्रुवीय व्यवस्था आणि महासत्तांचे राजकारण यांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला आहे.
त्याचप्रमाणे शीतयुद्ध संपल्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणात मोठे बदल घडून आले. शीतयुद्धात द्विध्रुवीय व्यवस्था होती, महासत्तांचं राजकारण होतं. या महासत्तांच्या राजकारणाचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला होता. पण शीतयुद्ध संपल्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणात मोठे बदल घडले. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेप्रमाणे क्षेत्रीय व्यवस्थेचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडलेला आहे. क्षेत्रीय व्यवस्था जी आहे त्याचाही प्रभाव आहे. शीतयुद्धोत्तर काळातील भारत अमेरिकेदरम्यानचा संवाद, शीतयुद्धोत्तर काळातील भारत अमेरिकेदरम्यानचा संवाद, त्यानंतर 1960च्या दशकानंतरचा चीन पाकिस्तान संबंध, चीन 1960च्या दशकानंतरचा चीन पाकिस्तान संवाद आणि 1990 नंतर रशिया आणि चीन यांच्यातील सुधारलेले संबंध याचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडलेला आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यवस्थेचा देखील भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला. द्विध्रुवीय अवस्था होती, महासत्तांचं राजकारण होतं, त्या महासत्तांच्या राजकारणाचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव होता. शीतयुद्ध संपलं, दोन महासत्तांपैकी एकच महासत्ता शिल्लक राहिली, त्याचाही प्रभाव भारताच्या परराष्ट्र धोरणावर पडला. त्यानंतर शीतयुद्धानंतरच्या काळात भारत अमेरिका दरम्यानचा संबंध, चीन पाकिस्तान यांच्यातील संवाद, रशिया चीन यांच्यातील सुधारलेले संबंध या सर्व घटकांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडलेला आहे. आता भारताचे जगाबरोबरील संबंध कसे आहे याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. प्रत्येक देशाचे परराष्ट्र धोरण हे जगातील इतर देशांशी संबंध स्थापन करून ते वाढविण्याचे साधन आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने जगातल्या बहुतेक देशांशी संबंध प्रस्थापित केले आहेत. सर्वच देशांशी सारखेच चांगले आणि जवळचे संबंध असणे हे शक्य नसते आणि ते आवश्यकही नसते. काही देशांबरोबर जवळचे संबंध असतात तर काही देशांशी संबंध बिघडलेलेही असतात. काही देशांबरोबर संबंध इतर देशांपेक्षा जवळचे अथवा चांगले असतात. सामान्यपणे एखाद्या देशासाठी शेजारी देशांबरोबरील संबंध महत्त्वाचे असतात. मोठ्या सत्तांबरोबरील संबंध सर्व देशांसाठी महत्त्वाचे असतात. या भागात आपण तीन मोठ्या देशांबरोबरच्या तसेच भारताच्या शेजारील राष्ट्रांबरोबरच्या संबंधांचा आढावा घेणार आहोत. या भागामध्ये आपण तीन मोठे देश कोणते तर अमेरिका, सोव्हिएत रशिया, चीन आणि भारताशेजारील देश यांचा आपण आढावा घेणार आहोत. ज्या उगवत्या महासत्ता आहे, शिवाय भारत यांचाही आपण विचार करणार. मोठ्या महासत्ता.
अमेरिका ही शीतयुद्धोत्तर काळातील, म्हणजे अमेरिका ही शीतयुद्धाच्या काळातील दोन महासत्तांपैकी एक होती. आज शीतयुद्धोत्तर जगातील ती एकमेव महासत्ता आहे. म्हणजे शीतयुद्धाच्या काळात दोन महासत्ता ज्या होत्या, सोव्हिएत युनियन आणि अमेरिका, या दोन महासत्तांपैकी एक शीतयुद्धाच्या काळात, आणि शीतयुद्ध संपल्यानंतर आता अमेरिका एकमेव महासत्ता आहे. शीतयुद्ध काळात सोव्हिएत रशिया ही दुसरी महासत्ता होती. रशिया हा तिचा वारसदार देश आज आहे. 21व्या शतकात एक मोठी प्रभावशाली सत्ता म्हणून उदयास आलेला देश म्हणजे रशिया आहे. या काळात चीनचाही मोठी सत्ता म्हणून उदय झालेला आहे. चीन देखील एक मोठी सत्ता आहे. 21व्या शतकात उदयाला आलेल्या नवीन सत्तांपैकी भारत हाही एक आहे. या सगळ्या महासत्तांचा आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. प्रथम आपण अमेरिकेचा विचार. अमेरिका, भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे अमेरिकेबरोबरील संबंध चांगले होते. ब्रिटनचे प्रधानमंत्री चर्चिल यांच्याशी अटलांटिक सनदेविषयी वाटाघाटी करताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष FD Roosevelt यांनी भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीला पाठिंबा दिला होता. मात्र शीतयुद्धातील घटनांविषयी भारत आणि अमेरिका यांची मते अगदीच भिन्न होती. शीतयुद्धाच्या काळात काळ जर पाहिला तर भारत आणि अमेरिकेची मतं भिन्न होती. त्यामुळे शीतयुद्धाच्या काळात या दोघांतील संबंध बहुतांशी तणावाचे, या दोघांचे संबंध जे आहे ते बहुतांशी तणावाचे राहिले आहे. हंगेरी आणि चेकोस्लोव्हाकिया येथील पेच प्रसंगाविषयी भारताचे स्वतंत्र मत आणि अमेरिकेच्या व्हिएतनाममधील हस्तक्षेपाचा भारताने केलेला निषेध ही अमेरिकेच्या नाराजीची काही कारणे होती. तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेची काश्मीरच्या पेच प्रसंगाविषयीची भूमिका ही भारतासाठी सततची डोकेदुखी होती. 1970च्या दशकापासून अमेरिका, पाकिस्तान आणि चीन यांची जवळीक ही भारताची मोठी समस्या होती. शीतयुद्ध संपल्यानंतर आणि सोव्हिएत रशियाचे विघटन झाल्यानंतरही भारत अमेरिका संबंध लगेच सुधारले नाही. भारताला अवकाश तंत्रज्ञानातील मदत थांबवावी याकरिता अमेरिकेने नव्याने जन्मास आलेल्या रशियावर दबाव आणला. शीतयुद्ध संपल्यानंतर सोव्हिएत रशियाचे विघटन झाल्यानंतरही भारत अमेरिका संबंध लगेच सुधारले नाही.
भारताला अवकाश तंत्रज्ञानातील मदत थांबावी याकरिता अमेरिकेने नव्याने जन्मास आलेली जी रशिया होती, या रशियावर दबाव आणला होता. 1998मधील भारताच्या दुसऱ्या अणुचाचणीनंतर अमेरिकेने भारतावर देखील निर्बंध लादले होते. 1998 अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना जी अणुचाचणी केली तेव्हा अमेरिकेने भारतावर निर्बंध लादले होते. 20व्या शतकाच्या शेवटी भारत अमेरिका संबंधाचे स्वरूप बदलू लागले. भारताने राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांच्या दहशतवादी विरोधाच्या युद्धाच्या भूमिकेला पाठिंबा दिला. अमेरिकेची काश्मीरविषयीची भूमिका हळूहळू भारताला अनुकूल होत गेली. पाकिस्तान स्थित दहशतवादी गटांनी 2001मध्ये भारतीय संसदेवर हल्ला केला तेव्हा पाकिस्तानने अशा प्रकारे सीमापार दहशतवादाला पाठबळ देणे थांबवावे असे अमेरिकेने पाकिस्तानला बजावले. 2008मधील भारत अमेरिका नागरी आण्विक सहकार्य करारामुळे या दोन्ही देशांचा संबंधांना वेगळे वळण मिळाले आहे. काय 2008मधील अमेरिका नागरी आण्विक सहकार्य करारामुळे या दोन्ही देशांच्या संबंधांना वेगळे वळण मिळाले आहे. अमेरिकेसाठी भारत हा इंडो पॅसिफिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा भागीदार आहे. भारतासाठी अमेरिका हा गुंतवणुकीचा मोठा स्रोत आणि व्यापारातील मोठा भागीदार आहे. या दोन देशातील संरक्षणविषयक संबंधामध्ये सातत्याने वाढ होत आहे. तसेच दोन्ही देश Bharat America Japan, Bharat America Japan Austria अशा बहुअक्षीय व्यासपीठांवरील भागीदार आहे. अशा पद्धतीने भारत अमेरिका यांच्यातील संबंध, अमेरिका एक मोठी शक्ती याविषयी आपण माहिती पाहिली. पुढच्या तासाला आपण सोव्हिएत रशिया आणि रशिया, त्याचबरोबर चीन आणि उगवती महासत्ता म्हणून भारत यांचा विचार करूया.